हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हा जो co-ord set तुम्हाला दिसत आहे तर याचं मी पूर्ण स्टिचिंग तुम्हाला दाखवलेलं नव्हतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो खालचा प्लाझो आहे तर त्याचं कटिंग आणि स्टिचिंग हे अगदी सात ते आठ मिनिटात मी दाखवणार आहे. अगदी दहाच मिनिटात तुमचा घड्याळ लावून बरोबर हा प्लाझो रेडी होईल शिवून, असं मी एकदम सोपी पद्धत सांगणार आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण मापं टाकून घ्यायचे. तर मापं टाकण्यासाठी बघा, मी आधी मी जो प्लाझो शिवला होता तर याचं मी स्टिचिंग आणि कटिंग तुम्हाला दाखवलेलं होतं, तर तोच मी घेतलेला आहे आणि त्याच्याच मापावरून आता पटकन कटिंग करून घेणार आहे. एक्स्ट्रा मी काही टेप वगैरे लावत बसणार नाही. तर तुम्ही पण असंच करू शकता. तुमच्याकडे जर एखादा रेडीमेड प्लाझो वगैरे असेल तर डायरेक्ट तो असा घडीला घडी ठेवायचा आणि पटपट कटिंग करून घ्यायचं. काहीच बिघाड होत नाही किंवा एकदम परफेक्ट तुमचा प्लाझो रेडी होतो, कुठेही चुकत नाही, एकदम छान परफेक्ट रेडी होतो. दुसरी आपल्याला मापंसुद्धा टाकावी लागत नाही. तर ती ही एकदम सोपी पद्धत आहे बघा. कोणत्याही ड्रेसचं माप किंवा प्लाझोचं असं माप तुम्ही टाकून कटिंग करून घेऊ शकता. तर मी तेच करून घेत आहे. तर इथं मी टेप वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. पटपट मी जसं आपल्याला प्लाझो आपला रेडी आहे, बेल बॉटम पॅन्ट आहे ही, तर तसंच मी करत आहे. फक्त इतकंच की ह्यात मी पॅरलल पॅन्ट करणार आहे, एकदम प्लाझो स्ट्रेट लाईनमध्ये करणार आहे. राऊंड असा शेप माझा येणार नाही आहे. बघा, हा जो दिसत आहे तुम्हाला तसा मी करणार नाही आहे. एकदम प्लेनमध्ये आपला जो सरळ पॅन्ट असते प्लाझोची तर तशी करणार आहे. आणि अगदी दहाच मिनिटात हा आपला शिवून रेडी होतो. तर शिवण्याची पण एकदम परफेक्ट सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं जी तयार पॅन्ट आहे तर त्याच्यामध्ये आपण मार्जिनसुद्धा ॲड करून आपण कटिंग करायचं आहे. तर वरची वरती आणि खाली आणि सीटमध्ये मी मार्जिन पकडलं एक एक इंच, खालच्या बाजूला दोन इंच पकडलं, कारण मला उंची वाढवायची होती पॅन्टची. आणि मी आता इथं भरभर कटिंग करून घेते बघा. आणि मग आपण स्टिचिंग बघूया एकदम सोप्या पद्धतीनं. तर स्टि स्टिचि स्टिचिंग जर तुम्ही याचं बघितलं तर तुम्हाला वाटेल की इतक्या फक्त दोन ते तीन टिपांमध्ये आपली पॅन्ट रेडी होते. तर एकदम सोपी पद्धत मी सांगणार आहे तुम्हाला स्टिचिंगची. तर बघा, इथं कटिंग पण करून झालं अगदी दोनच मिनिटात. आता आपण स्टिचिंग बघूया कसं पटपट शिवून काढायची पॅन्ट ते. आता कपडा पण तुम्हाला दिसत असेल किती भरपूर कपडा शिल्लक राहिलेला आहे. आता यामधला फक्त आपल्याला एखादी नाडी वगैरे शिवायला पॅन्टला लागेल, बाकीचा सगळा कपडा शिल्लक राहणार आहे आपला. तर बघा, आणि जोडमध्ये मी कपडा ठेवलेला होता समोरच्या बाजूला, त्यामुळे तो आणि मोठा कपडा आपला निघालेला आहे. आता पॅन्टचं आपण स्टिचिंग करूया पटकन. तर बघा, इथं मी घेतली पॅन्ट आणि नाडीसाठी मी इथं एक पट्टीसुद्धा काढून घेतली. आता पटकन नाडी शिवून काढते पहिल्यांदा, कारण इथं आपण इलॅस्टिक करणार नाही आहोत, नाडीच करणार आहे मी पॅन्टला. तर एकदम अगदी एकच मिनिटात मी पटकन नाडी शिवून काढते आणि मग पुढचा जो प्लाझो आहे आपला तर त्याचं स्टिचिंग एकदम सोप्या पद्धतीनं आपण करणार आहोत.
बरोबर दोन ते तीन टिपांमध्ये आपली पॅन्ट रेडी होते, ती पण अगदी दहाच मिनिटात. तुम्ही घड्याळ लावून जर बघितलं तर अगदी दहाच मिनिटात आपली पॅन्ट रेडी होणार आहे. आणि एकदम सोपी पद्धत मी सांगितलेली आहे तुम्हाला पॅन्ट शिवायची. अगदी साध्या ड्रेसवरती पण तुम्ही अशा पद्धतीच्या पॅन्टा शिवू शकता. चुन्या वगैरे न पाडता, नेफापट्टी वगैरे वेगळी न जोडता अशाच पद्धतीनं आपण पॅन्ट शिवू शकतो. तर बघा उलट सुलट बघायचं आहे आणि खालचा जो बॉटम आहे तर त्याला पटकन खाली एक टिप मारून घ्यायची आहे बघा, दुमड घालून एकसारखी पट्टी दुमडून घ्यायची आहे. तर याआधी पण तुम्हाला एक व्हिडिओ मी शेअर केलेला होता कॉर्ड सेटचा, व्हाईट कॉर्ड सेट मी शिवलेला होता, तर त्याचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं होतं. तुम्हाला जर मापावर वरती म्हणजे टेपच्या मापावरती जर पाहिजे असेल तर त्या तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथं मी आज टेप वगैरे काही वापरला नाही, एकदम साधी सोपी पद्धत की जी मी नेहमी वापरत असते, अगदी टेपचा वापर न करता, तर तीच पद्धत मी आज तुम्हाला दाखवलेली आहे. प्रत्येकीकडे रेडीमेड प्लाझो हा असतोच एखादा तरी घरच्या घरी, तर तोच वापरून तुम्ही पटकन कटिंग आणि स्टिचिंग पण करू शकता. तर पट्टी माझी दुमडून झाली. आता दोन आपले पायाचे बॉटम रेडी झाले बघा. आता आपण काय करायचं आहे, असंच पकडायचं आहे आणि उलट बाजू घ्यायची आहे आणि पटकन वरती सीट घेरपासून खालीपर्यंत पटकन टिप मारत यायचं आहे. अगदी अर्धा ते पाव इंच तुम्ही मार्जिन पकडलं तरीही चालेल. तर हे मटेरियल खूपच सुंदर आलेलं होतं बघा, तुम्हाला पण पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. मिशोवरून मी घेतलेलं होतं दोनशे सत्तर रुपयाला फक्त. तर फक्त दोनशे सत्तर रुपयामध्ये माझा plazo set co-ord set ready झालेला आहे. तर तीच टिप मी परत वरती रिवर्स मारत आले बघा, म्हणजे आपली डबल टिप होऊन गेली. आता दुसऱ्या पण पायाला अशीच टिप मारून घ्यायची पटकन बघा, आणि खालच्या बाजूला न चुकता लॉक करायचा आहे आणि परत मी तीच टिप मागं मारत येत आहे, म्हणजे आपले डबल टिप होते बघा. बघा आता आपले दोन्ही पाय रेडी झाले. आता काय करायचं आहे, आपला जो सीट उंची आहे तर ती जोडून घ्यायची आहे. तर समोर समोर मी दोन्ही पार्ट ठेवले बघा, उलट सुलट तुम्हाला दिसत असेल. आणि अशा पद्धतीनं पकडून आपण पूर्ण गोल टिप मारून घ्यायची, म्हणजे पुढच्या भागापासून ते मागच्या भागापर्यंत आपली ही टिप होऊन जाईल. आणि वरती आपल्याला नाडीच्या ओपनिंगसाठी थोडंसं जागा सोडली मी दोन तीन इंचाची, आणि तिथून लॉक करून टिप मारत नेली आहे बघा.
बरोबर आपले जे दोन्ही पायाचे सेंटर आहेत तर ते एका ठिकाणी आले पाहिजेत. अशी आपण व्यवस्थित एकावरती एक कपडा ठेवून टिप मारून घ्यायची. आता ही टिप शेवटपर्यंत न्यायची बघा, आणि एकदा तीच डबल टिप शेव पुन्हा एकदा मारत यायची रिव्हर्समध्ये बघा. आणि आल्यानंतर आणखी आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. आता इथं बघा ओपनिंगसाठी आपल्याला जिथून आपण नाडी होणार आहेत तर तिथं ओपन करायसाठी थोडीशी दुमड घालून घ्यायची आहे बघा. दुमड घालून झाल्यानंतर आता आपण जे जितकी टिप वरती मार्जिन पकडून मारणार आहोत नाडी होण्यासाठी तर तेवढीच पट्टी आपण रेडी करून घ्यायची आहे बघा. तर पहिल्यांदा मी लॉक करून घेतलं आणि सव्वा एक इंच इतकी मी पट्टी ठेवलेली आहे वरची नाडी होण्यासाठी आणि ती आपण पट्टी दुमड करून घ्यायची आहे. आता ही टिप जर तुम्ही डबल नाही मारली तरी सुद्धा चालेल, एखादीच टिप इथं पुरेशी होते. आणि वरच्या बाजूला काट मी ठेवले होते त्यामुळे आपल्याला दुमड घालावी लागली नाही आहे बघा. या पट्टीला डायरेक्ट मी टिप मारत जात आहे. तर शेवटी लॉक पण करून घ्यायचं न चुकता. बघा आपली पॅन्ट अगदी दोनच मिनिटात रेडी झाली, अगदी दोन ते तीन टिपामध्ये. बघा मस्त अशी पॅन्ट, किती सोपी पॅन्ट मी आज तुम्हाला सांगितलेली आहे. अगदी थोड्याच वेळात आपली पॅन्ट रेडी झाली मस्त अशी. बघा घेर पण भरपूर झालेला आहे आणि छान अशी पॅन्ट रेडी झाली. तुम्हाला लुक पण मगाशी मी दाखवलाच. तर आता याला नाडी ओली की आपली पॅन्ट रेडी झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटू. Thank you.